विधानसभा अध्यक्षांचा जो ऐतिहासिक निर्णय आला आहे आणि त्या अनुषंगाने निर्विवादपणे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेनेची जी सा जे नेतृत्व आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलं होतं त्याच्यावर काल शिक्कामोर्तब झालं आणि शिवसेना ही हिंदुत्वाच्या विचारांना पुढे घेऊन पुढे जाणार आहे. मी या निमित्ताने एवढंच म्हणेन की आता कुठलाही पर्याय उरलेला नाही आणि ज्या शिवसैनिकांना मी आव्हान करतो, या चिमण्यांनो परत फिरारे, सर्व शिवसैनिकांनी आपल्याला शिवसैनिक म्हणून जगायचं आहे, शिवसैनिक म्हणून मरायचं आहे आणि म्हणून या शिवसेनेशिवाय पर्याय नाही. आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वांनी शिवसैनिक म्हणून काम करायला सर्व शिवसैनिकांना मी आजपासून आव्हान करतो आणि सर्व शिवसैनिकांनी आपण एक शिवसैनिक म्हणून या महाराष्ट्रात, या भारतात हे शिवसेनेचे बा बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार आपण पूर्ण देशभर न्यायचे आहेत आणि म्हणून सर्व शिवसैनिकांना या माध्यमातून आव्हान करून शिवसेनेच्या कामाला अगदी अगदी उत्साहाने कामाला लागण्याचं आव्हान या निमित्ताने मी आज करतोय. आणि हे सर्व महाराष्ट्रातल्या शिव सर्व शिवसैनिकांसाठी आज आम्ही पालघर जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्व शिवसैनिकांना आज आनंदोत्सव साजरा केलेला आहे आणि त्या माध्यमातून हे आव्हान आम्ही करतोय. आणि आज आमचा सगळ्यात आनंदाचा दिवस आहे की आज आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना जे त्यांनी आज इतकं शिवसेनेचे विचार पुढे नेण्याचं जे ध्येय घेतलेलं आहे त्याला आज खरोखर मान्यता मिळालेली आहे आणि पूर्ण महाराष्ट्रभर देशभर त्याला मान्यता मिळालेली आहे आणि त्याचं आम्ही खूप सारं स्वागत आज इथे केलेलं आहे.
और शिंदे साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
काल विधानसभेच्या अध्यक्षांनी दिलेला ऐतिहासिक निर्णय, त्यामुळे बाळासाहेबांच्या विचाराची शिवसेना, धर्मवीर दिघे साहेबांच्या विचाराची खरी शिवसेना ही राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेबांकडे असलेली शिवसेना हीच खरी शिवसेना यावर एकदा पुन्हा शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रभर नव्हे देशभर शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि खऱ्या शिवसेनेकडे उबाठाचे असलेले इतर शिवसैनिक हे आता मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश करणार आहे. आज पालघरच्या पाचबत्तीजवळ आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत आणि यानंतर शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण राहणार आहे आणि पुढे शिवसेनेचा भगवा हा डौलाने फडकत राहणार आहे.
शिवाजी जय शिवाजी.
व्यक्त केलेले आहेत, काय सांगा?
कालचा जो निकाल दिला तो निकाल पूर्णतः राजघटनेचा राज्यघटनेचा अपमान करणारा आहे आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन्स त्यांनी डावलून आपल्या सरकारचा जो माज आहे तो त्या निकालातून त्यांनी दाखवलेला आहे. आणि हा जो निकाल आहे तो निकाल या सर्व सर्व सन्मा सन्मान्य जनता यांना मान्य नाही आणि त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आज पालघर इथे आलेलो होतो. परंतु मिंदे सरकारच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि त्यांच्या सरकारमध्ये एवढा उर्मटपणा आहे की त्यांनी आज सकाळी तिथे जल्लोषाचा कार्यक्रम आखला, पोलिसांना पुढे करून आम्हाला दाबण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु हे शिवसैनिक रस्त्यावरचे शिवसैनिक आहेत, ह्या लोकांना इलेक्शनमध्ये कोणत्याही गावामध्ये प्रवेश देणार नाही अशा पद्धतीने आमची सगळी रचना आहे. कारण हा शिवसैनिक इथे दगडी मारून आणि दगडी खाऊन शिवसेना वाढवलेला शिवसैनिक आहे. आयत्यावर आलेले शिवसैनिक आमच्यामध्ये नाहीत. जे कोणी पोलिसांच्या दब दडपशाहीने किंवा नोटिसेने घाबरून जाणारे होते ते सगळे गेलेले आहेत. आता खरे शिवसैनिक इथे उभे आहेत. त्याच्यामुळे पुन्हा एकदा संघर्ष करण्याची आमच्यामध्ये ताकद आहे आणि ती ताकद ठेवूनच आम्ही या संघर्षाला उतरलेलो आहोत. आता पुन्हा आम्ही सहासष्टची सुरुवात करत आहोत, परंतु गेलेली शिवसेना ही आम्ही मिळवणार म्हणजे मिळवणारच, हा आमचा निर्धार आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.